Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align. Sign me up and tell me about the people that you know who are trying to feel alive.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी दीक्षा आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मी प्रथमच्या नाश्त्यापासून करत आहे. आज मी प्रथमसाठी बटाटा घालून मस्तपैकी राजगिऱ्या आणि बेसनचे धिरडे बनवत आहे. त्याला हे धिरडे खूप जास्त आवडतात. त्याला जे नाश्त्यासाठी बनवलं माझ्याही नाश्त्यासाठी ते होऊन जातं. त्यामुळं माझ्यासाठी वेगळं बनवायची गरज पडत नाही किंवा माझं जे असेल ते प्रथम खाऊन घेतो, त्यामुळे त्याच्यासाठीही वेगळं बनवायची काही गरज पडत नाही. फक्त प्रथमच्या वडिलांचा टिफिन हा वेगळा बनावा लागतो, कारण की त्यांचा मेन्यू वेगळा असतो. तो मी सकाळी उठल्याबरोबर त्यांना देऊन टाकते. त्यानंतर आमची दुपारची आणि सकाळची लगबग इथे सुरू होते. तर इथे प्रथमला आहे ना मी सोबत घेऊन माझी किचनची कामं करत असते. इथे त्याची बडबड ऐकत ऐकत, त्याची मस्ती हे सगळं ऐकत ऐकत मी स्वयंपाक करत असते. इतकं छान वाटतं की नाही, खूप छान वाटतं. इथे बसवल्यानंतर प्रथमला मी अजिबात एक मिनिटासाठी सुद्धा दुर्लक्ष करत नाही, कारण की नजर हटी दुर्घटना घटी. याचं बेस्ट एक्झाम्पल हवं असेल ना तर इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग रील बघून घ्या. अक्षरशः ना ट्रॉमा होऊन जातो लिटरली. आज तेच झालंय माझ्यासोबत, पण ते दुपारून झालं. सकाळी मात्र मी फ्रेश होते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ती रील बघितलीही असेल. बाराव्या फ्लोअरवरून एक बाळ खाली पडलं. किती किती वेदनादायक ही घटना घडलेली आहे. मी शक्यतो लहान मुलांशी निगडीत कोणतीही रील असेल ना मी कधीच बघत नाही, पण कोइन्सिडेंटली ती माझ्या नजरेत आली आणि ती मी बघितली आणि नंतर मला कळलं की काय झालंय ते. मला इतकं वाईट वाटलं, मला इतका पश्चाताप झालता की मी का बघितलं हे. मला दिवसभर अजिबात करमलं नाही. संध्याकाळी तर मग मी केंद्रात गेलतेच, पण आहे ना दुपारभर मला नुसती किनकिन किनकिन लागलेली होती. प्रथम झोळीमध्ये झोपलेला होता, पण तरी सुद्धा माझं मन अजिबात लागत नव्हतं. आता एक आई झाल्यानंतर हे फिलिंग्स यायला खूप साहजिक आहे. पहिले नव्हतं वाटायचं मला एवढं काही, पण जेव्हापासून प्रथम आलाय ना तेव्हापासून कोणाच्याही मुलाबाळासोबत काही झालं ना तर माझं मन इतकं भरून येतं ना की बास, मला दुसरं काहीच दिसत नाही, फक्त तेच तेच क्षण माझ्या डोळ्यासमोर रिपीट होत असतात. बरं असो, आता याच्यावरती मला विसर पाडण्यासाठी बराच वेळ लागेल. व्हिडिओवरती कंटिन्यू, जेणेकरून आहे ना जो टॉपिक आहे ना त्याला मला थोडंसं डिस्ट्रॅक्ट करता येईल. तर काल रात्री ना मी ना इडलीसाठी भिजत घातलेलं होतं, पण माझ्याकडे ना उडदाची डाळ कमी पडली आणि ना मी पहिले ना तांदूळ भिजत घातलेले होते, तर त्या अनुसारच मला डाळ लागत होती. तर डाळ आहे ना माझ्याकडे एक वाटीच्या प्रमाणामध्ये थ्री फोर्थ वाटी इतपत होतं, पण जो वरचा पाव वाटी होती ना तीच नव्हती. मग त्यामध्ये ना मी जी काळी डाळ असते ना ती वापरली, पण त्यातही मी गडबड अशी केली, मी डायरेक्ट डाळ न वापरता अख्खी उडद वापरले काळी. इतका पश्चाताप झाला मला नंतर. मी डाळीपासून आहे ना खूप वेळेस आहे ना इडली बनवलेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे की यांना थोडंसं आपण रब केलं ना हातामध्ये, याचे जे वरचे साल वगैरे आहेत ना ते निघून जातात. पण मला हे माहीत नव्हतं की अख्खा उडीद जेव्हा आपण घालतो त्याचे साल काढायला खूप जास्त मेहनत करावी लागते आणि हा माझ्याकडून खूप मोठा ड्रॉबॅक झाला. आणि मी याच्यामध्ये तसेच ते अख्खे उडीद टाकले आणि दुपारी म्हणजे आता मला इतकी मेहनत घ्यावी लागली, खूप वेळपर्यंत मला हे रगडत बसावे लागले, तरीही यामधले बऱ्यापैकी जे साल होती ती तशीच तशी होती. नंतर कंटाळा आला, म्हटलं जाऊ दे, जसं येईल तसं दळून घेऊयात. आणि खरं सांगते काहीही प्रॉब्लेम येत नाही, फक्त आहे ना कलर थोडा चेंज होतो, या सालींचा काहीच फरक पडत नाही. मी या आधी सुद्धा असा एक्सपेरिमेंट ट्राय केलेला आहे, त्यामुळे मला अंदाज आहे. तर इथे ना मी इडली बॅटरसाठी दळायला घेतलेलं होतं. सकाळी लगभग अकरा ते साडे अकराच्या दरम्यान मी हे दळायला घेतलेलं आहे, जेणेकरून संध्याकाळच्या जेवणामध्ये आज इडली इडली तर नाही होत आमच्या घरामध्ये, उत्तपम किंवा डोसा हा होऊन जाईल. उडदाची डाळ आपण साली सकट वापरलेली आहे, त्यामुळे इडली बॅटरला हलकासा ग्रे कलर आलेला आहे. बाकी दुसरा काहीच यामध्ये बदल नाही, ना चवीमध्ये ना फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये, बाकी सगळं काही सेम आहे, फक्त कलर चेंज आहे. त्यामुळे तुमच्याकडे हे जर उडदाची डाळ असेल ना, त्याला ना रब करून त्याचे जितके होईल तितके साली काढून घ्या, थोडेफार राहिले तर काही प्रॉब्लेम नाही, तरीही तुमची इडली परफेक्टच बनेल. Most of the time idli batter आपण जेव्हा दळतो ना त्यावेळेस मिक्सर लोड घेऊन येणं बंद पडतं, तर ह्या प्रॉब्लेम येऊ नये ना यासाठी काय करायचं माहिती का, अगदी थोडं थोडं करून हे सर्व जिन्नस एकत्रच दळायची. खूप साऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलं जातं की हे वेगवेगळं दळायचं, अजिबात गरज नाही, एकत्र दळलं तरीही चालेल, फक्त स्मूथ दळायचं आहे. मी काय करते, थोडीशी डाळ, थोडंसं तांदूळ आणि थोडेसे पोहे असं थोडं थोडं करून मी एकत्र दळते आणि यामुळे काय होतं, डाळ ही चांगल्या प्रकारे दळल्या जाते आणि मिक्सर पण लोड घेत नाही.
अशा पद्धतीनं जर इडली बॅटर जर तळलं ना तर अजिबात मिक्सर खराब होत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे लोडही घेत नाही आणि लोड घेता घेता बंदही पडत नाही.
तर अशाच प्रोसेसने मी सर्व इडली बॅटर इथे मस्तपैकी दळून घेतले. आता काही ठिकाणी ना रवाळ असा तांदूळ दळला जातो, पण माझं ऐका तुम्ही, तुम्ही ना अगदी स्मूथ तांदूळ जरी दळून घेतला ना हे सर्व बॅटरमध्ये तरीही काहीच फरक पडत नाही, इडली एकदम परफेक्टच बनते. तर इथे ना मी सर्व जे जिन्नस आहे ना ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं होतं. आता याला ना फेटायची वेळ आलेली होती. मी बऱ्याच वेळपासून आहे ना किचनमध्ये स्टँडिंग होते, त्यामुळे ना मी थोडं बसून घेतलं आणि बसत्या बसल्या याला ना थोडंसं फेटून घेतलं. यामुळे काय होतं, इडली बॅटरचं फर्मेंटेशन चांगलं होतं. पण आता सध्या आहे ना थोडंसं आहे ना श्रावणामध्ये ना पाऊस जास्त असतो आणि आमच्याकडे ना सिन्नरमध्ये खूप जास्त थंड वातावरण असतं, त्यामुळे ना फर्मेंटेशन प्रोसेस जास्त नाही होत, पण बऱ्यापैकी होऊनच जाते. आता याला मी फर्मेंटेशन प्रोसेससाठी ठेवून दिलेले आहे. लागल्या हाती ना हे जे मिक्सर आहे ना याला सुद्धा क्लीन करून घेतलं. आता किचनमध्ये बरेच असे कंटेनर होते जे खाली झालेले होते, म्हटलं चला घासून घेऊया यांना स्वच्छ एकदा, जेणेकरून ज्यावेळेस ग्रोसरी आणू त्यावेळेस भरायलाही सोपे जातील, म्हणजे त्यावेळेस धुवायची गरज पडणार नाही.
तर इथे ना माझ्याकडे अशी मोठी काचेची जार आहे, यामध्ये ना मला लोणचं ट्रान्सफर करायचं आहे. माझ्याकडे मोठी चिनी मातीची बरणी आहे दहा किलोची, पण ती आता खूप मोठी झाली आणि त्याच्यामध्ये लोणचं खूप कमी शिल्लक आहे. पण ते काम आता नंतर करूयात, पहिले ना गरमागरम चहा घेऊयात म्हटलं. तर त्यासाठी इथे मी चहा ठेवलेला होता आणि चहा इथे घेते आणि नंतर मग कामाला सुरुवात करते असं प्लॅन केलता आणि तेच इथं चालू आहे.
And tell me about the people that you know who are trying to feel alive. Life can get hard, so honey, if you need to cry, just come share my pillow and rest.
इथे थोडा वेळ मस्तपैकी प्रथमसोबत मस्ती केली आणि नंतर कामाला परत सुरुवात केली. प्रथमसोबत केलं की थोडाफार तरी मूड माझा फ्रेश होऊन जातो. आता इथे जेवढे खाली जार्स होते ते सर्व मी कलेक्ट करून घेतले आणि यांना वॉश करून मी आता ठेवायला लागलेले होते. आजकाल ही सवय मी स्वतःला लावूनच घेतलेली आहे. यामुळे काय होतंय ना, ज्यावेळेस ग्रोसरी येते ना त्यावेळेस आपल्याला धावपळ होत नाही किंवा भांडे धुवायची अजिबात टेन्शन येत नाही. आपले भांडे पहिले स्वच्छ असतात, डबे वगैरे, त्यामुळे लगेच फील करायचे आणि ठेवून द्यायचे. तर हा माझ्यासोबत आहे ना एक चांगली सवय लागलेल्यासारखी मला वाटते. त्यासोबतच माझ्याकडे ना असा हा मोठासा असा पितळाचा खलबत्ता आहे, यालाही मला स्वच्छ करायचं होतं. बऱ्याच दिवसापासून काढून ठेवलेलं होतं, पण हा इतका जड आहे ना की याला बघूनच आहे ना मला असं वाटतं की नाही उद्या करू उद्या करू. आणि तुम्ही माझ्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलंही असेल, हे कमीत कमी ना सात आठ दिवसापासून माझ्या किचन स्लॅबवर असंच होतं. पण मी आज सकाळीच ठरवलं होतं आज काहीही झालं तरी याची क्लिनिंग आज मी करणारच. आणि हे जे पितळाचा खलबत्ता आहे ना हा सात किलोचा खलबत्ता आहे, दोन किलोची मुसळी आहे आणि पाच किलोचा हा खालचा. तर असं काही हा सात किलोचा खलबत्ता मला माझ्या आईने दिलेला आहे. सोबतच माझ्याकडं अशी पितळाची सॉरी तांब्याची बॉटल आहे, ही सुद्धा थोडीशी खराब झालेली होती, तिलाही मी व्यवस्थित क्लीन करून घेतलं. हे जे बॉटल आहे ना ही माझ्या बहिणीने मला गिफ्ट केली होती ज्यावेळेस मी प्रथम नेटकाच झालेला होता मला, आणि मी एकदाच बोलले होते की प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी पिऊ नये नवीन आईनी, तिच्यासाठी चांगलं नसतं. तर त्यावेळेस तिनं ही गोष्ट लक्षात ठेवली होती आणि ज्यावेळेस तिनं मार्केटमध्ये गेलती ना त्यावेळेस ती माझ्यासाठी ही घेऊनच आलती. त्यामुळे ही बॉटल आणि तो खलबत्ता याच्याशी माझा खूप छान अटॅचमेंट आहे, म्हणून त्यांची काळजी घेणं जरा एक स्टेप जास्तच पडेल. आता त्यानंतर माझ्याकडे ही मोठी अशी चिनी मातीची बरणी आहे, त्यामध्ये ना मी लोणचं स्टोअर केलेलं होतं. आता हे लोणचं आहे ना मी मागच्या वर्षी केलं होतं. दोन जणांसाठी किती लोणचं टाकावं बरं? मी अक्षरशः दहा किलो लोणचं टाकलं होतं दोन व्यक्तींसाठी. त्यातनं आईनं बी अजिबात नाही रडवतं का, प्रदीप मिश्रा इन्फ्लुएन्सर्स, मी मान्य करते त्यांचं, मी हे नाही करत आहे, पण त्यांनी सजेस्ट केलं होतं की मुलीच्या घरून आहे ना लोणचं वगैरे आणायचंही नाही आणि द्यायचंही नाही. तर तिनं मला एवढं लोणचं टाकून दिलं आणि स्वतः एकही नेलेलं नव्हतं. त्यामुळं मीही तिला काही फोर्स केला नाही, कारण की ती जर प्रदीप मिश्रांना एवढं मानते ना तर ठीक आहे, मानू द्या, आपण का रोकटोक करायची, चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळं मीही काही तिला जास्त फोर्स केला नाही, तिची तिचं मन ठेवलं आणि ठीक आहे, असंच काही तो क्षण होता. तर आता याच्यामध्ये ना थोडंसंच लोणचं उरलेलं होतं, म्हटलं याला ट्रान्सफर करून घेऊया आणि ही मातीची बरणी ना चिनी मातीची, हे सुद्धा खाली करून घेऊयात. हे जे चिनी माती ना घेताना मी खूप छान मनाने घेतली होती, पण आता मला खूप जास्त पश्चाताप होतो, मी का ऐकलं नाही सगळ्यांचं. तर झालं असं की ज्यावेळेस मी ही बरणी घ्यायला गेलते ना त्यावेळेस मला सगळे सजेस्ट करत होते की एवढी मोठी बरणी नको घेऊ, दोन जणांसाठी ही खूप मोठी होऊन जाईल. आणि मी ऐकलंच नाही. म्हटलं तर झालं काय, सहाशे रुपयामध्ये पाच किलोची बरणी येत होती आणि सहाशे वीस रुपयामध्ये दहा किलोची. म्हटलं मग तर हा तर लईच प्रॉफिटेबल डील आहे असं मला वाटलं. पण नंतर मला कळलं की जेवढी मोठी गरज नाही ना ते घ्यायलाच नको पाहिजे होतं. इतके तमाशे झाले. ही ही बरणी ना मला धुताना इतकी गांजलेली की नाही, खूप जास्त गांजली. मला इतकं जड झालेलं होतं आणि त्याच्यानंतर साबण लावल्यानंतर घासल्यानंतर बापरे विचारूच नका, हातामधून खूप जास्त स्लिप होत होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे माझ्या अवकाळा. आता ते म्हणतात ना आ बैल मुझे मार, अशीच माझी गत झालेली होती. याला उचलताना ठेवताना मला भीती वाटत होती की ही फुटायला किंवा टिचायला नको, म्हणून म्हटलं की याच्या खाली आपण अशी पायपुसणं वगैरे ठेवूयात आणि याला हलवताना हे टिचणार नाही. तर अशा प्रकारे मी याला थोडंफार क्लीन करून घेतलं आणि नंतर याला स्वच्छ धुवायला गेली. धुवायला जाताना काय झालं माहिती का, हे जेव्हा आहे ना मी बेसिनमध्ये ठेवली ना तर त्यावेळेस ना बेसिनचा खालचा जो ड्रेनेजचा पाईप असतो ना तोच निघून गेलेला होता. म्हटलं घ्या, दुष्काळात तेरावा महिना सादर. आता म्हटलं आता काय करावं, मी खूप मेहनत घेतली याला लावण्याची परत, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटी मला तसंच निराशागत आहे ना ओनरला फोन करावा लागला, पण त्या यायला बराच वेळ होता. म्हटलं तोपर्यंत कामं ठप्प पडतील आणि तेच झालं, कामं पूर्ण ठप्प पडलेली होती किचनमधली. बेसिन नसेल ना मला अजिबात उमजत नाही. बघू शकता इथे खूप जास्त असा पसारा झालेला होता, बऱ्यापैकी पाणी खालीही सांडलेलं होतं, त्यामुळे ना थोडंसं चिडचिड माझी खूप जास्त व्हायला लागली होती. मग थोडंसं शांत केलं मनाला आणि हे ना थोडंसं क्लीन करून घ्यावं म्हटलं. तर हेच इथं क्लीन वगैरे करून घेतलं होतं मी आणि थोड्या वेळातच रूम ओनर आलेल्या होत्या. तर त्या म्हणे की आज तर हे काम काही होणार नाही, उद्या होईल. मग तर काय, मग तर अजूनच चिडचिड व्हायला लागलेली होती, कारण की किचनमध्ये स्वयंपाक जरी बनवायचं म्हटलं ना तर बेसिन खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं, कारण की प्रत्येक वेळेस मला हात धुवायची खूप घाणेरडी सवय आहे. तर ती आता मला खूप गांजणार आहे. आता बघूया संध्याकाळी कसं होतं ते. तर इथं मी स्वच्छ वगैरे करून घेतलं हा सेक्शन, जेणेकरून जेव्हा त्या येतील ना त्यावेळेस त्यांना काम करायला सोपं जाईल कदाचित. पण आज तर काही ते काम होणार नाही, त्यामुळं कामं इथं मी स्टॉप दिली, हलकंसं किचन स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ तरी मी इथं सोशल मीडिया स्क्रोल करत होते आणि हाच जो क्षण होता त्यावेळेस मी ती रील बघितली. बराच वेळ मी टेन्शनमध्ये होते. त्यानंतर म्हटलं जाऊ द्या. मैत्रिणीचा फोन आला, ती म्हणे चल म्हणे भेटायला. आणि त्यात काय, मला तर काय म्हणतात त्याला, सोने पे दहला असंच झालं. तिच्यासोबत थोडासा टाइम स्पेंड केला, केंद्रामध्ये दर्शन वगैरे घेतलं, त्यामुळे ना थोडाफार माझा ट्रॉमा कमी झालेला होता. कारण की ना थोडं बाहेर गेलं, मैत्रिणींशी बोलचाल जर झाली ना तर बऱ्यापैकी मन हलकंही होऊन जातं. तिलाही हे मी सर्व सांगितलं होतं की आज काय काय झालं आणि मी हे चुकीचं बघून घेतलं आणि मला किती जास्त त्रास होतोय ते. बऱ्याच वेळ आमचा गप्पा डिस्कशन झालं, त्याच्यानंतर निष्कर्ष हेच आलं, जाऊ दे ना, कशाला काळजी घेते, आपल्या आपल्या मुलाकडे बघ. तर हाच विचार करून परत घरी आले, मोटिवेट झाले. अक्षरशः ती माझी मोटिवेशन स्पीकर आहे. एकदा नक्की भेटवेल मी तुम्हाला तिच्याशी. आता खूप जण असे असतात त्यांना खूप सारे मित्रमैत्रिणी असतात, पण माझ्याकडे फक्त एकच मैत्रीण आहे आणि ती पण माझ्यासारखी आहे, माझ्यासोबत रिले रिलेट करते, त्यामुळं आमचं खूप जमतं, बॉन्डिंग खूप चांगली आहे. त्यामुळं तिच्यासोबत मला आपुलकेपणा वाटतो आणि छान वाटतं. तर बराचसा क्वालिटी टाईम स्पेंड करून आम्ही घरी आले आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मी लगेच स्वयंपाकाला घेतलं, कारण की प्रथमला भूक लागलेली होती. कारण की दुपारी आज त्यानं काहीही खाल्लेलं नव्हतं, थोडंसं बिस्किट वगैरे खाल्ले आणि त्याच्यानंतर त्याला जेवायला दिलं तर त्याने काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, पटकन असं काहीतरी स्वयंपाक करून घेऊया. तर इथे मी ना सोया किमा आणि थोडंसं उत्तपम असं बनवायचा बेत होता, कारण की जास्त भांडी अजिबात भरवायची नव्हती, कारण की सिंक परत प्रॉब्लेम देईल म्हणून. तर इथं ॲडजस्ट करून करून मी ना थोडंसं कमी पाण्याचा वापर करून की इथे स्वयंपाकामध्ये काम करत होते. तर थोडक्यात सांगायचं तर आज मी ना आलूचा स्टफिंग न करता इथे मी ना सोयाचा स्टफिंग करणार होते, तर त्याचीच इथे प्रिपरेशन करत होते. तर त्यासाठी अगदी बेसिक आहे, थोडंसं तेलामध्ये कांदा वगैरे परतून घेतलं, जे मसाले होते तेच टाकले. इथे मला पावभाजी मसाला टाकायचा होता पण माझ्याकडे तो नव्हता, तो जर असताना खूप छान टेस्ट आली असती. त्यानंतर यामध्ये ना सर्व मसाले घालून परतून घेतले आणि ना सोयाबीन जे मी बॉईल करून घेतलेले होते ते देखील मी इथे हलकेसे मिक्सरमधून फिरून घेतलेले होते. त्यानंतर मीठ, त्याच्यानंतर कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पाच मिनिटांसाठी शिजवून घेतलं आणि स्टफिंग इथे तयार झालेली होती. लागल्या हाती तुम्हाला आहे ना मी इडली बॅटर कसं फर्मंट झाले ते सुद्धा दाखवते. बघू शकतात इडली बॅटर इथे तुम्हाला दाखवतेच मी. बघू शकता अजिबात थोडासाही काही फरक नाही पडलेला आहे, फक्त थोडंसं इडली बॅटर हे कमी फर्मंट झालेलं आहे, पण बऱ्यापैकी इथं फर्मंट झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. आता चमच्याने मी जेव्हा याला स्प्रेड करते ना तर याची खाली तुम्हाला जाळी दिसत असेल, यावरून कळतं की इडली बॅटर व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे. ज्यावेळेस इडली बॅटर हे व्यवस्थित फर्मंट होत नाही ना त्यावेळेस अजिबात जाळी येत नाही. वातावरण खूप जास्त थंड होतं, मी एक्सपेक्ट सुद्धा केलेलं नव्हतं की इतक्या कमी वेळेमध्ये हा व्यवस्थित असा फर्मंट होईल म्हणून, पण बऱ्यापैकी फर्मंट झालेलं होतं. तर त्याच बॅटरमधून मी थोडंसं बॅटर वेगळं काढलं, त्यामध्ये मीठ घालून आहे ना याची उत्तपमसाठी कन्सिस्टन्सी मी बनवून घेतली, कारण की मला उत्तपम किंवा डोसा खूप जास्त आवडतो. तुम्हाला बऱ्याचशा व्लॉगमध्ये मी शेअर सुद्धा केलेला आहे.
तर इथे मी तुम्ही बघू शकता उत्तपमचा हा जो बॅटर आहे हा अशा प्रकारे मी बनवत असते आणि लागल्या हाती इथे उत्तपम देखील मी बनवून घेतलेला होता. तर असाच काही आजचा आमचा डिनर होता, सिंपलसा, जास्त हेवी असं काहीच नाही, फक्त सोया किमा आणि सोबतच उत्तपम. लागलंच तर मी वरतून स्टफ वगैरे करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु हा जो तवा आहे ना हा आता बराच जुना झालेला आहे, त्यामुळे याची नॉनस्टिक कोटिंग आहे ना बऱ्यापैकी निघून जात आहे, पण बऱ्यापैकी हा नॉनस्टिक सारखा काम करतो, त्यामुळे मी अजूनही वापरते. तर त्यामुळे याच्यावरती स्टफिंग ती खाली स्टिक होऊन गेलेली होती, पण चवीला मात्र खूप छान झालेला होता. प्रथमलाही हे खूप जास्त आवडलं होतं, त्यामुळे ना त्यांना खाल्लं ना तर मला सॅटिस्फॅक्शन असतं की हा त्यांना खाल्लं बस झालं. चला तर मग इथे माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. सर्वात आधी मी प्रथमला जेवण घालेल आणि त्याच्यानंतर मी स्वतः जेवण करेल.
तर बेसिनचं काम आज काही झालं नाही, त्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकानंतर आहे ना डायरेक्ट भांडी तशीच स्टोअर करून ठेवावं लागणार आहे. काही इथे बघा अशा प्रकारे ठेवून देईल मी. बेसिन नसलं ना तर अजिबात व्यवस्थित वाटत नाही. तर तर असंच काही आजचा दिवस. चला तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग बाय बाय.